महाराष्ट्रीयन पद्धतीने कोशिंबरी बनवायची. कोशिंबरी बनवण्यासाठी कांदा, काकडी, बीट हे सगळं बारीक कट करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ, चाट मसाला, कोथिंबरी, गाजर, मिरचीचे तुकडे टाकून सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की थोडीशी साखर टाकायची आणि एका छोट्या पॅनमध्ये एक पळी तेल आणि जिरे, मोहरी, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ टाकून कढीपत्ता टाकून कडकडीत आपल्या कोशिंबरीवरती टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकायची आणि चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. जेव्हा आपल्याला जेवायचं असतं त्याच वेळेस कोशिंबरी तयार करून घ्यायची आणि जेवते वेळेस थोडंसं वाढण्याआधी दही टाकून आपली कोशिंबरी खाण्यासाठी तयार झाली. कोशिंबरी आवडल्यास लाईक आणि.